आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस, त्यात रविवार पण आहे. शर्विलची आणि पप्पांची कामं बघायला चाललेली आहेत.
मम्मी बघ.
काय झालं? काय झालं वर्षाच्या शेवटच्या दिवशी?
पप्पाने
काय झालंय?
काटा मी चालत होतो तेव्हा काटे घुसल्या.
हो, कशाला गेलेला काट्यात?
सगळे ते पण सुरू झाले.
सूज आली डायरेक्ट, हात सुजलाच. बापरे, आत्ता घुसला लगेच कसं काय सुजला?
आता ना मगाशी आता
मगाशी घुसला होय. बर, चला स्वेटर काढा, दात घासा, आंघोळ करा.
ना. एक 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 मध्ये गेले.
हे बघ, एक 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 कसं येतंय. चल बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ, चल बाहेर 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 बाहेर. हां, जी मांजर आमच्याकडे असते तिचीच ही तीन पिल्लं आहेत. दोन घरात येतात, घाबरून पळाला आणि एक बाहेरच खेळत होता. हॅलो, नमस्कार, मी दर्शना. आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे 31 डिसेंबर. आज आपण सरत्या वर्षाला निरोप देणार आहे आणि येणाऱ्या नवीन वर्षाचं स्वागत करणार आहे. आणि त्यात आज सुट्टी आहे, तर दिवसभर हे असं काही ना काही वेगवेगळे उद्योग हे असणारच आहेत. 2023च्या शेवटच्या दिवसाची सुरुवात ही आपण गोडापासून करूया. तर चहा ठेवूया आणि आपल्या कामाला सुरुवात करूया. चला, सकाळच्या कामाला आता सुरुवात करते. चहापासून पहिली सुरुवात. काल रात्री 10:30 वाजता रसमलाई केकची ऑर्डर आलेली, रसमलाई केलेली, त्याचा हा पाक राहिलेला आहे. रसमलाई करून फ्रीजमध्ये ठेवलेली आहे. बंद कर रे, नको वाजवू शरू, नको वाजवू. जुन्या वर्षाला निरोप देतोयस की? हा होय, सांगितलं लक्षात आलं?
हॅलो, आता
मस्ती करायची नाही,
तुला तू मगाशी सांगितलं, ऐकलं.
ऐकलं ना?
दारू का बच्चा बच्चा हरे श्री राम. दारू का बच्चा.
तेव्हा फोन आला पप्पांचा, बसले काका. आणि कुठेही हात लावला तर हात स्वच्छ धुवायचा आणि मगच काही खायचं. हात पहिला स्वच्छ धुवायचा अगोदर. चला बाहेर चला, चला हिचा पाट टाकते, चला चला बाहेर चला, चला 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 चला. अरे चल रे बाहेर, कुठे गेलं? चल चल, चपाट टाकते बघ, चल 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 चल. थांबा तरी, अरे थांबा रे, पाडणार मला तुम्ही. खा.
टाकेपर्यंत त्यांना दम नसतो. शर्विल गेला पप्पांबरोबर, मांजरांना चपातीसुद्धा खायला घातली. आता जेवणाला फक्त मी एकटीच आहे, कारण बोंबुर्ल्याला गेलेत, तिकडे त्यांना जेवण पण आहे आणि स्वच्छता मोहीम असल्यामुळे गेलेले आहेत, तर दुपारी जेवण खाऊन येतील. आता जेवायला फक्त मी एकटीच आहे. चपात्या करून ठेवलेल्या आहेत आणि आज आणलेले मिस्टरांनी मटण आणलेलं आहे. मी एकटीच खाणारी असल्यामुळे मटण घेऊन आलेले आहेत. त्यांना म्हटलं शर्विल असेल, पण शर्विलला चल म्हटलं की शर्विल पण तयार झाला. तो सुद्धा स्वच्छता मोहीम गेलेला आहे. इकडे केक करण्यासाठी क्रीम बाहेर काढून ठेवलेली आहे, बेस दोन्ही तयार करून ठेवलेले आहेत. चला आता हे मटण फोडणीला टाकते आणि मग क्रीम फेटून केक बनवायला घेते. यांची पोटं भरली की कशी लागलीत खेळायला. आता आता येत नाहीत घरात. आज 2023 आपलं संपतंय आणि उद्यापासून नवीन वर्ष म्हणजे इंग्रजी नवीन वर्ष 2024 चालू होतंय. 2023मध्ये आम्ही खूप काही गमावलं. 21 ऑक्टोंबरला माझे सासरे एक्सपायर झाले. जाणारा व्यक्ती आपल्यातून जातो, पण त्याच्या आठवणी मात्र कायमस्वरूपी आपल्याकडे राहतात. खरं तर त्या आठवणींवरतीच आपण जगत असतो, कारण तो व्यक्ती काय आपल्याबरोबर राहू शकत नाही, पण त्याच्या ज्या आठवणी असतात त्या मात्र आपल्याला आपण असेपर्यंत आपल्याला पुरतात आणि त्या आठवणी अगदी वेळोवेळी आपल्याला आठवतात. तर चला आता घडणाऱ्या गोष्टीवरती आपण सतत रडत तर बसू शकत नाही आहे, हे रहाटगाडगं आपल्याला पुढे चालवावंच लागतं. इथे आज मिस्टरांनी खास माझ्यासाठी मटण आणलेलं आहे. हे मटण मी मडक्यात शिजायला घातलेलं आहे. एका साईडला मटण घातलेलं आहे शिजायला, एका साईडला मी कुकर लावलेला आहे. मटण अगोदर शिजवून घेते आणि त्याच्यानंतर मग ते फोडणीला देणार आहे. फोडणीसाठी सगळं वाटप वगैरे काढून ठेवलेलं आहे. 2 केकची ऑर्डर आहे. दोन्ही केकसाठी मी क्रीम अगोदर फेटून घेते, कारण लाईट वगैरे जाण्याची शक्यता आहे आणि अशा वेळेस गडबड जेव्हा असेल तेव्हा लाईट मात्र हमखास मला दगा देते. म्हणून अगोदर पटापट क्रीम फेटून घेते आणि ते पहिले अगोदर 2 केक बनवून घेते. चॉकलेट केक मी कंबलकोट करून फ्रीजमध्ये ठेवला आणि आता घेतलेला आहे रसमलाईचा केक बनवायला. तोपर्यंत स्ट्रॉबेरी केकची ऑर्डर आलेली, तर एका साईडला मी कुकर झालेला आहे आणि स्ट्रॉबेरी केक बेक करायला ठेवलेला आहे. दुसऱ्या साईडला मी मटणाला फोडणी देऊन ते परत मडक्यातच शिजायला ठेवलेलं आहे. चला आता पटापट रसमलाईचा केक बनवून घेते आणि मग तो केक बनवून झाला की दोन्ही केकचं फायनल फिनिशिंग करून घेते, डिझाईन वगैरे काढून घेते आणि जेवते. म्हणजे तोपर्यंत स्ट्रॉबेरी केक बेक होऊन तो थंड होईल. म्हणजे जेवून झालं की परत तो बनवायला घेते. म्हणजे संध्याकाळी परत जायचं आहे आपल्याला बाहेर, त्याच्यामुळे पटापट हे आवरायचं आहे. तर चला आता हे केक बनवून घेते आणि त्याच्यानंतर मग नंतर तुमच्याशी बोलते. जेवण तयार झालेलं आहे, जेवून घेते. पण मटणाच्या वासाने मात्र मांजराने मात्र खूप त्रास दिलेला आहे. अगोदर त्यांना खायला घालते आणि मग जेवते. चला बाहेर चल चल.
थांबा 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 थांबा. भात घालते आता मांजरांना. जेवायला मी बसायला आली, यांची गडबड उठली. हा बाबा नु खावा, काय भूक लागली अरे तुम्हाला? काय काय पाहिजे? चला बाहेर बाहेर चल. दुपारपासून शर्विल नाहीये, पण ह्या मांजराने मात्र खूप दमवलेलं आहे. 3 पिल्लं आणि एक मांजरी. जसा मटणाचा वास येईल तसं घरात पळायचे. चल बाहेर बाहेर चल, बाहेर चल. मगाशी भात टाकला की नाही? चल बाहेर, चल बाहेर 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 बाहेर, चल बाहेर, चल. अरे चल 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 चल. खूपच त्रास दिलाय सकाळपासून. आज शर्विल नाही म्हणून हे. चल हे बघा, टपूनच आहेत सगळे. काय पाहिजे? काय काय काय? आत्ताच भात खाल्ला की नाही? बसा तिथे शांतपणे. आज काही शर्विल नाही म्हणून तुम्ही. चल बाहेर बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल. या मी पुढे आली की पाठीमागे. अरे चल, चल. हा एक केक फायनल करून झालेला आहे. हा केक कंबलकोट करून ठेवलेला आहे आणि हा तिसरा केक घेतलेला आहे कंबलकोट करायला. चला आता ह्याचं पण कंबलकोट करते आणि मग क्रीम फेटायला लागणार, कारण दोनच केकची क्रीम फेटली होती, तेव्हा ह्या तिसऱ्या केकची क्रीम फेटणार आहे आणि मग क्रीम फेटून मग फायनल फिनिशिंग करून घेते. हे बघा. अरे बाबानू चला रे बाहेर, चला बाहेर बाहेर चला. दरवाजाच बंद करून घेते. बसा आता ओरडत बाहेर. काम आहे बाळानू मला. बघा शर्विल आलेला आहे. या परत शाळेत कार्यक्रम आहे. शर्विल आणि दोघे शाळेत निघालेत. हे गेले, गेट लावून येते. थोडा वेळाने मला सुद्धा जायचं आहे. हे बघा, हे असे दोन केक तयार झालेले आहेत. ह्या केकवरती अजून रसमलाई ठेवायची आहे, वरती नाव वगैरे टाकायचं आहे. डिझाईन तेवढी काढून घेतलेली, बाकीचं काही केलेलं नाही. ह्या केक मात्र फायनल झालेला आहे आणि हा फायनल व्हायचा आहे. असे दोन केक हे तयार झालेले आणि तिसरा केक हा कंबलकोट करून फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. हा केक घेऊन मी निघाले आहे शाळेत, कारण आज आयडियल जुदो कराटे जिल्हा असोसिएशन सिंधुदुर्ग ह्या संस्थेचा 25 तारखेला खरं तर वर्धापन दिन असतो, पण गेले 2 वर्षाला त्या दिवशी काही ना काही अडचण येते, त्याच्यामुळे हा वर्धापन दिन आम्ही 31 तारखेला आज साजरा करतोय. म्हणून हा केक घेऊन मी आता शाळेत निघालेले आहे. चला केक घेऊन तर आली आहे शाळेत धावत पळत, पण माझ्यामुळे वेळ व्हायला नको त्यांना केक कापायला. मग माझी कामं सगळी अर्धवट टाकली आणि आले मी आपली निघून. मुलांचा खेळ चालू आहे, घड्याळाकडे लक्ष नसल्यामुळे, नाही तर घड्याळाकडे जर लक्ष असतं तर फोन करून सांगितलं असतं केक घेऊन ये म्हणून. पण ते गेम चालू आहेत मला वाटतंय.
चला आपण आता तिथे जाऊन त्यांना जॉईन होऊया.
पाहिजे की आपल्या वाढदिवसाला दुसरा तिसरा खर्च न करता आपण काय केलं पाहिजे, एक झाड लावलं पाहिजे. आणि ते फक्त झाड लावायचं नाही, तर त्याची जोपासना केली पाहिजे, त्या झाडाचं संगोपन केलं पाहिजे. एवढा चांगला संकल्प बाळगा. धन्यवाद. जास्त काय बोलत नाही. तुम्हाला पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा. त्याचबरोबर कराटेचे जे मारकड सर आणि इतर टीम आहे त्यांची, पदाधिकारी सगळे, त्यांना पण माझ्या शुभेच्छा. चला, all the best.
21वं पूर्ण वर्ष, 21 वर्ष पूर्ण झालं. तुमचा जन्म पण बघा जरा, पूर्ण 21 आणि 22व्या वर्ष सुरू झालेलं आहे.
पडशील बाळा.
तर या निमित्ताने आपण आमचे सर्व प्रशिक्षक, तुम्ही सगळे विद्यार्थी यांना शुभेच्छा आणि असेच आपल्याला अगदी शतकापर्यंत हे वर्धापन दिन साजरे करण्याचं भाग्य मिळो आणि आपल्या संस्थेची खरी संपत्ती तुम्ही आहात. विद्यार्थी हेच कुठल्याही खेळाच्या संस्थेचे खेळाडू हेच संपत्ती असते. तर क्लासमध्ये असू द्या नसू द्या, माझे विद्यार्थी आजी विद्यार्थी, भविष्यात तुम्ही कुठे असाल तर 31 डिसेंबरला इथे यायचं, कारण हा आपला हक्काचा, आपल्या संस्थेचा वर्धापन दिन असतो. मी प्रशिक्षक आणि विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. याच्याकडे ते पकडते.
वर्धापन दिनाचा कार्यक्रम झाला आणि मी आणि शर्विल निघालो आहोत आता घरी, कारण हे कुठे बाहेर गेलेले आहेत, मुलं गेली सगळी घरी. मी आणि शर्विल मधून आता घरी निघालेलो आहे. स्ट्रॉबेरी केकसुद्धा आपला फायनल झालेला आहे. तो आता फ्रीजमध्ये सेट करायला ठेवते. छान असा सेट झालेला आहे, पण वरची डिझाईन आत्ताच काढलेली आहे. कस्टमर येईपर्यंत तो सेट होईल. रसमलाई केक मी आले त्याच वेळेस कस्टमरसुद्धा आलं, ते घेऊन गेलेलं आहे.
तर चला आता हे किचन कट्ट्यावरचं सगळं आवरून घेते. ही आहे आपली स्ट्रॉबेरी केकची डिझाईन. शेवटचा जो केक राहिला तो सुद्धा फायनल फिनिशिंग करून वगैरे फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. तो अगोदरच ऑलरेडी सेट झालेला आहे, पण वरची जी डिझाईन वगैरे काढायची होती ती फायनल करून सगळं फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे सेट करायला. तर चला आता जेवण बनवायचं आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. 2023ला आपण निरोप देऊया आणि 2024चं स्वागत करूया. येणारं नवीन वर्ष हे तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो. तर चला हॅपी न्यू इयर आणि 2023ला आपण बाय बाय करूया आणि नवीन वर्षाचं अगदी जल्लोषात आनंदात स्वागत करूया.